हे दुर्दैव माझ दहा कायदे अने दहा कायदे भ्रष्टाचार होऊ नये भ्रष्टाचाराला अडब असावा यासाठी मी दहा कायदे केले माहितीचा अधिकार एक माहितीचा अधिकार देशाला मिळाला किती जागृती आली माहितीचा अधिकार दफ्तर तिरंगाई बदलीचा कायदा लोकपाल लोक आयुक्त असे दहा कायदे आता अण्णादार नव्वद वर्षानंतर करत रहा। करत राहावं आणि तुम्ही झोपून राहावं असं जर कोणी अपेक्षा करत असेल ते चुकीच आहे अण्णाधारांनी जे केलं दहा मागच्या काळात ते आपण करावं असं तरुणांना वाटलं पाहिजे युवकांना वाटलं पाहिजे की आपलं काही करत आहे का नाही मी देशाचा नागरिक आहे ना मी देशाचा एक नागरिक आहे माझ्या देशासाठी जे बलिदान झालं काल स्वातंत्र्य दिवस हो बनवला नुसतं तिरंगज हातात घेऊन होणार नाही तर या देशासाठी ज्यांनी बलिदान केलं त्यांची आठवण ठेवली पाहिजे निस्त बोट दाखवायचे हे करा ते करा ते करा ते ते नुसत त्याच्यातून होणार नाही तरुणाने जाग झालं पाहिजे मी मोठ्या आश्वाने तरुणाकडे पाहतोय शक्ती एक राष्ट्रशक्ती आहे ही जर जागी झाली तर उद्याच भविष्य दूर नाही असं मला वाटतं म्हणून एक कायदे करून तरुणांच्या हातात दिले आणि आज एवढे वर्ष झालेत एवढ्यानंतर हा आवाज जो कानावर येतो की अण्णा जागं व्हावं हे ऐकल्यानंतर